मोहगाव येथे अतिवृष्टीने पडलेल्या घरातील कुटुंबाच्या मदतीला राष्ट्रवादीचे अतुल वांदिले गेले धावून. पडलेल्या घराची अतुल वांदिले यांनी पाहणी करून कुटुंबांना केली आर्थिक मदत. मोहगाव येथील मालनबाई राऊत यांच्या घराचे मोठ्या प्रमाणात नुकसान. पडलेल्या घराची पाहणी, प्रशासनाकडून तात्काळ नैसर्गिक आपत्ती मदत मिळण्यासाठी मागणी. समुद्रपूर तालुक्यात अतिवृष्टीने शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. शेतकऱ्यांच्या शेत्या, रस्ते, पूल, घरे उद्ध्वस्त झाली. गिरड सर्कलमधील मोहगाव या गावात अतिवृष्टीने मालनबाई राऊत यांचे घर सततच्या पावसामुळे पूर्ण पडले. त्यावेळी घरी मालनबाई राऊत व त्यांचा नातू घरामध्ये उपस्थित होते. त्यांचे घर पडले तेव्हा त्या मालनबाई देखील घरामध्ये उपस्थित होत्या. यामध्ये त्या देखील दबल्या गेल्या होत्या. परिसरातील लोकांनी त्यांना तात्काळ बाहेर काढून त्यांचे प्राण वाचवले. यात मालनबाई जखमी देखील झाल्यात. घर पडल्यामुळे त्यांचा संसार उघड्यावर आला असून त्यांच्या घरातील पूर्ण साहित्य व अन्नधान्याचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. याची माहिती मिळताच राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस अतुल वांदिले यांनी मालनबाई राऊत यांची भेट घेतली. समुद्रपूर तहसीलदार यांच्याशी दूरध्वनीद्वारे संपर्क करून नैसर्गिक मदत व अन्नधान्य किट देण्याची मागणी केली आहे. प्रदेश सरचिटणीस अतुल वांदिले यांनी स्वतः 10,000 रुपयांची मदत सुद्धा केली. यावेळी राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस अतुल वांदिले यांच्या समवेत जिल्हा सरचिटणीस दशरथ ठाकरे, जिल्हा सरचिटणीस सुभाष चौधरी, समुद्रपूर तालुका उपाध्यक्ष मंगेश गिरडे, समुद्रपूर युवक तालुका अध्यक्ष तुषार थुटे व मोहगाव गावातील नागरिक उपस्थित होते. दिनेश घोडमारे, SAHASIK NEWS 24, Sindhi railway.